लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी congress अजित पवार गट राज्यातील सर्वच मतदारसंघांमध्ये सक्रिय होत आहे. काल कळवण सुरगाणा मतदारसंघात अजित पवारांनी स्वतः दौरा केला. अजित पवार यांनी दिलीप बनकर यांच्या घरी जात त्यांची भेट देखील घेतली. अजित पवार यांचा कालचा दौरा आटपत नाही तोच निफाड मतदारसंघात भाजप ॲक्शन मोडवर आलेली आहे. अजित पवार यांच्या दौऱ्यानंतर निफाड मतदारसंघात भाजपनं ठराव केलेला असून निफाड मतदारसंघाची जागा भाजपला मिळावी यासाठी हा ठराव करण्यात आलेला आहे. भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात एकमतानं हा ठराव मंजूर झाला आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत अजितदादा गट राष्ट्रवादी congress पक्षाची मदत झाली नाही असा आरोप देखील यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेला आहे. विधानसभा निवडणुकीत महायुती राहील किंवा नाही माहीत नाही, मात्र भाजप पक्षांच्या वरिष्ठांचा जो निर्णय असेल तो अंतिम असेल असं देखील यावेळी पदाधिकाऱ्यांनी आपल्या भाषणात नमूद केलेलं आहे.
सगळ्यांना ज्ञात आहे, मी अपक्ष त्या ठिकाणी विधानसभा लढवलेली होती, परंतु नाही म्हटलं तरी अपक्ष ती ताकद लागत नाही. मला पंचवीस सव्वीस हजार मतदान पण मिळालं, पण ती ताकद लागत नाही. मग मला अनेक जण आता पण असं म्हणतात की महायुती झाली तर तुम्ही काय करणार, का परत अपक्ष लढणार वगैरे. मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर सांगू इच्छितो, मी महायुतीच्या बाबतीत कदाचित माझा कोणी गैरअर्थ नका घेऊ, महायुतीच्या बाबतीत मी नाही बोलणार, ते वरिष्ठ ठरवतील. पण हा माझा पक्ष भारतीय जनता पक्ष जो आदेश मला देईल तो मी शंभर टक्के मान्य करेल. एवढं मी तुम्हाला उद्या पक्ष पिछाडीवर आहोत आणि भगरे सर आघाडीवर आहे, त्याच्यामुळे एकशे नव्वद मतांनी का असेना आपली ताकद निश्चित कमी लागली गेली, ही देखील वस्तुस्थिती आपण स्वीकारली पाहिजे. परंतु नाण्याला दुसरी पण बाजू आहे. मित्रांनो, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, अनेक युवक जे काही ह्या मधल्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाला आपण जोडले गेलो आहोत ते आहोत. परंतु मित्रांनो, ह्या वेळेला ओझर गावामध्ये पहिल्यांदा असं झालंय की भारतीय जनता पक्षाला shivsena आणि shard pawar गट, राष्ट्रवादी आणि shivsena शिंदे गट हे जरी होते तरी पण ओझर गावामध्ये त्यांची त्या पद्धतीने ताकद नाहीये आणि म्हणून पुरेपूर ही निवडणूक जी काही लढवली गेली ती भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील किंवा जे त्या विचारांनी प्रेरित आहेत त्यांच्याच माध्यमातून त्यांच्या जीवावर ही निवडणूक लढवली गेली. दुसरीकडे आपल्याला एक गोष्ट अजून बघितली पाहिजे की अनेक खोटे नरेटिव्ह त्या ठिकाणी सेट झाले होते.
आता या ठिकाणी काही आमचे मुस्लिम बांधव पण आलेले आहेत, परंतु मुस्लिम बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अपप्रचार करण्यात आला होता. त्याचबरोबर संविधान बदलण्याच्या बाबतीत अनेक फेक नॅरेटिव्ह त्या ठिकाणी तुम्ही आम्ही बघितले. त्याच्यामुळे अनेक आपले दलित बांधव असतील त्यांना तसं त्यांच्या वस्त्यांमध्ये तो फेक नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सेट केला गेला की कदाचित चारशे पार जर भारतीय जनता पक्ष झाला तर घटनेमध्ये बदल होईल, भारतीय जनता पक्ष घटना बदलेल. मित्रांनो, तुम्ही आम्ही बघतोय आजही तिसऱ्यांदा मोदी साहेब त्या ठिकाणी.
ओझर शहर भारतीय जनता पार्टी टाउनशिपच्या वतीनं मी आज पिंपळगाव मंडलाचा सरचिटणीसच्या नात्यानं, त्याचप्रमाणे ओझर शहराचे अध्यक्ष, निफाड विधानसभेचे विधानसभा प्रमुख माननीय यतीनजी पाटील यांच्या आदेशानुसार आपणासमोर हा ठराव मांडत असून की निफाड विधानसभा भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पार्टीला करताच या ठिकाणी ही जागा आम्हाला सोडण्यात यावी आणि आम्ही ही जागा निर्विवादपणे अतिशय उत्स्फूर्त अशा मतदानाने आम्ही ही निवडून आणू.
निफाड मतदारसंघातून अजित पवार गटाचे दिलीप बनकर हे सध्याचे आमदार आहेत. निफाड मतदारसंघातून राष्ट्रवादी congress अजित पवार गटाला चांगली ताकद मिळेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे ही जागा राष्ट्रवादी congress पक्षासाठी राखीव ठेवण्यात यावी यासाठी अजित पवार गट आग्रही आहे. मात्र असं असताना आता भाजपा ॲक्शन मोडमध्ये आल्यावर निफाड मतदारसंघाविषयी काय निर्णय होतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अझहर कादरी, nashik news, निफाड.